नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अखेर पाठलाग करून बजरंग दलाच्या चमूने प्रशासनाच्या सहाय्यातून जनावरांना दिले संरक्षण. रविवारी रात्री 11 वाजताच्या दरम्यान उमरेड येथून Sirsi मार्गाने एक आयशर गाडीने गोवंश तस्करी सुरू असल्याची गुप्त माहिती बजरंग दल उमरेड प्रखंडाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. या गुप्त माहितीच्या आधारावर बजरंग दलाचे कार्यकर्ते त्या आयशर गाडीचा पाठलाग करण्यासाठी मांगरूळ फाट्यावरती उभे असताना सदर गाडी ही त्या मांगरूळ फाट्याने सिरसीकडे जाताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना दिसली. लगेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या आयशर गाडीचा पाठलाग केला. सदर गाडी Sirsi मार्गाने Sirsi येथे पोहोचण्याआधीच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. त्या मार्गावरती पोलिसांनी चेकपोस्टद्वारे सदर गाडीचा पंचनामा आणि पाठलाग करणे सुरू केले. अंधाराचा फायदा घेत ही गाडी सिरसीतून बाहेर पडताच पोलिसांनी सदर गाडीला ताब्यात घेतले. तेव्हा गाडीमध्ये नाकाबंदी दरम्यान या वाहनात किमान 25 गोवंश कोंबून भरलेले आढळले. पोलिसांनी या 25 गोवंशांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे श्रीकृष्ण गोशाळा तुर्कमारी बुटीबोरी येथे या गोवंशांना स्थलांतरित करण्यात आले. सदर आयशर गाडी व आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास Sirsi पोलिसांची चमू करीत आहे. बजरंग दल उमरेड प्रखंड व Sirsi पोलिसांच्या सहाय्याने 25 गोवंशांना या प्रकरणात जीवनदान मिळाले हे विशेष. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता Sirsi सर्कल प्रतिनिधी अमित नवनागे.